राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं महाराष्ट्रभर अजित पर्व युवा, युवा जोडो अभियानाची सुरुवात केलेली छत्रपती संभाजीनगर येथून पर्वाला सुरुवात झाली छत्रपती संभाजीनगर जालना बुलढाणा अकोला वाशिम आणि आज नांदेड उद्या हिंगोली परभणी असा करत हा दौरा निघालेला आहे या युवा जोडो अभियानाच्या माध्यमातून नवीन तरुण पक्ष संघटनेशी जोडणं नवीन तरुणांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये समाविष्ट करून त्यांना एक राजकीय व्यासपीठ उपलब्ध करून देणे त्याचबरोबर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं गावोगावी जाऊन सदस्य नोंदणी अभियान राबवणं आणि युवकांचे मेळावे आयोजित करणं हा उपक्रम आम्ही आत्ती घेतलेला आहे या उपक्रमाच्या निमित्तानं प्रत्येक जिल्ह्यात जाऊन मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे हे उपक्रमाचं महत्व आणि नवीन तरुणाला त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्याचं आव्हान त्या ठिकाणी आम्ही करतोय बऱ्याच ठिकाणी कॉलेजमधल्या तरुणांशी संवाद साधला पंजाबराव देशमुख कृषी महाविद्यापीठामध्ये जाऊन तिथं संवाद साधला बुलढाण्यामधल्या महाविद्यालयामध्ये संवाद साधला छत्रपती संभाजीनगरमध्ये महाविद्यालयामध्ये संवाद साधला अने आणि अशा अनेक तरुण आहेत ज्यांना या समाजामध्ये बदल घडवायचा आणि ते तरुण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अजितदादाच्या नेतृत्वात जोडू इच्छित आहेत आणि या, या युवा जोडो अभियानाच्या माध्यमातून आज नांदेड शहरात आलेलो आहे आज नांदेड ग्रामीणची फक्त तालुका अध्यक्ष आणि जिल्हा कार्यकारणी यांची बैठक घेतली याच्यामध्ये त्यांना एक भविष्य काळामध्ये जी सदस्य नोंदणी अभियानाचा लक्ष त्या ठिकाणी देण्यात आलं आता आज सायंकाळी नांदेड शहरचा मेळावा आहे त्या ठिकाणी जाऊन पक्षाची देह धोरण सांगणार आहोत आणि हा अजित पर्व युवा जोड अभियान महाराष्ट्रभर राबवणार महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी काही जागा लढल्या होत्या त्या ठिकाणी नक्कीच आम्हाला जे अपेक्षित यश पाहिजे होतं ते भेटलेलं नाही परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अनेक उन्हाळे पावसाळे पाहिले याच्यामधून सुद्धा आम्ही काही गोष्टी शिकून भविष्य काळामध्ये इतर राज्यामध्ये निवडणूक लढत असताना त्या ठिकाणी एक चांगली संघटन उभं करून त्या ठिकाणी पुढच्या निवडणुकीला जाऊ आणि जो काही आमचा राष्ट्रीय दर्जा आहे मला विश्वास आहे की पुढील काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लवकरात लवकर हा राष्ट्रीय दर्जा नक्कीच मिळवेल मनसेचे प्रवक्ते योगी शिंदे यांनी अजितदा त्यावेळेस ज्या निवडणूक मतदारसंघामध्ये मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये पारदादानं उभं केलं होतं त्या मतदारसंघामध्ये अचानकपणे ते निवडणुकीला अचानक समोर गेले होते आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ना महानगरपालिकेमध्ये सत्ता नव्हती त्या लोकसभा मतदारसंघात ना नगरपंचायतीमध्ये सत्ता नव्हती ना त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे सदस्य होते परंतु त्या ठिकाणी पारदानी निवडणूक लढवली थोड्या बहुत मतांनी पराभव जरी झाला असला पण ती लढवण्याची हिंमत दाखवली आणि मुंबईमध्ये राज ठाकरेचे चरणजीव ज्या मतदारसंघातून निवडणूक लढवले तो राज ठाकरेंचा लहानपणापासूनचा बालेकिल्ला होता त्याच्यामुळं पारदानी लढलेल्या निवडणुकीत आणि ह्या निवडणुकीमध्ये बरोबरी करता येणार नाही ही ये निवडणूक वेगळी होती जे एक ही आमदार निवडून न आणता देशाच्या पंतप्रधानाला मार्गदर्शन करू शकतात अशा व्यक्तीला स्वतःचा मुलगा निवडून आणला याबद्दल अजितदादांनी काल भाष्य केलं होतं राजीनामा कधी घेणार आहे कोरोना मुंबई देखील आरोप केलेले आहेत वाट राखा त्यांची करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पहिल्या दिवसापासूनची भूमिका ही स्वर्गीय संतोष देशमुख यांचे जे मारेकरी आहेत त्यांच्या त्यांना कठोरातली कठोर कथोड़ शिक्षा व्हावी त्यांचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावा अशी भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राहिलेली आहे त्या प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील ते आमच्या पक्षाशी निगडीत असतील तर त्यांच्यावरती नक्कीच निलंबन केलं जाईल आता या प्रकरणाची चौकशी तीन फेजमध्ये चालू आहे सुप्रीम कोर्टाच्या जजेसकडनं जजेस कडनं चौकशी चालू आहे एसआयटी करते आणि सी आय डी चौकशी करते या चौकशीमध्ये आणखी जर मुंडे साहेब दोषी आढळले तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होईल परंतु ते अद्याप कुठल्याही या घटनेशी संबंध त्यांचा नाही त्यामुळं त्यांचा राजीनामा घ्यावा हे कुठेतरी राजकीय हेतूपुटी विरोधकांचा चाललेला डाव आहे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे आर्थिक ते पण खूप चर्चे समोर आलेले आहेत त्या दोघांचे संबंध आहेत हे धनंजय मुंडे साहेबांनी पहिल्या दिवशीच स्वीकारलेलं आहे एखाद्या व्यक्तीचे व्यक्तिगत संबंध असले म्हणजे त्याला गुन्ह्याला प्रवर्त करणं किंवा त्या गुन्ह्यामध्ये सहभागी असणं त्याचा अर्थ होत नाही ते दोघं चांगले मित्र होते का आणि होते आहेत परंतु ना धनंजय मुंडे साहेब ना वाल्मिकाराड अजून त्याच्यामध्ये प्रत्यक्ष दोषी सापडलेले नाहीत जर ते दोषी आढळले तर पक्षाकडनं त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल परंतु